दुधनीतील सिन्नूर नाका येथील रस्त्याची दुरावस्था. रस्ता दुरुस्त न झाल्यास नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील सिन्नूर नाक्याजवळ रस्त्याची दुरावस्था झाली असून खराब रस्त्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे. अतिवृष्टीमुळे दुधनीतील सिन्नूर नाका येथील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागत आहे. या रस्त्यावर नेहमीच जड वाहतुकीची वर्दळ असते. यामुळे या रस्त्यावर लहान मोठे अपघात घडत आहेत. याशिवाय खराब रस्त्यामुळे मोठी वाहने खड्ड्यात अडकून ट्रॅफिक जाम होत आहे. यासाठी संबंधित लोकप्रतिनिधी, अधिकारी वेळीच लक्ष देऊन रस्ता दुरुस्ती काम हाती घ्यावे, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. Dattatray Hilli, star news, Akkalkot.
विना पर विना परमिशन न घेता इथं खड्डा खोदण्यात आलेला आहे. तीन ते चार फूट खड्डा खोदण्यात येतं.
हं. हं.
बा आठवडा बाजार, मंगळवार बाजार असताना सुद्धा इथं इथं नागरिक लोक, लय लोक इथं खड्ड्यामध्ये पडलेलं आहेत.
ह्याला जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार शासनच आहे. त्या कोर्टचं पी डब्ल्यू डी ऑफिसर हा प्रशासनच जबाबदार आहे.
म्हणजे प्रशासन प्रशासन हो, बरोबर. याबाबत तुम्ही काय पाठपुरावा केले का?
पंधरा दिवस झाले, काय बी दखल केले नाही.
पंधरा दिवस झाले तर आणि त्याला खड्डा खोदताना पण आम्ही सांगितलेलं होतं, सिमेंटचे पाईप टाकून द्या आणि त्या टाकतो म्हणून, उद्या टाकतो म्हणून सांगून त्यांनी पंधरा दिवसापासून इकडं आलंच नाही त्यांनी.
स त्या संबंधित अधिकाऱ्याशी आपलं बोलणं झालं आहे का?
सगळं झालं साहेब.
सगळं झालं.
काय म्हणाले, त्यांचं काय स्टेटमेंट आहे?
करतो, रोज करतो म्हणतो त्याने, करत.
हो.
रोज करतो म्हणून सांगते ते.
ही परिस्थिती किती किती दिवसापासून सुरू आहे?
सोळा दिवस झाले, सोळा दिवस.
सोळा दिवस.
हां, आता काय तरी वीस पंचवीस झाले.
किती अपघात झाले आतापर्यंत? वीस पंचवीस अपघात, मोठमोठे अपघात.
हा बघा का. हा, मोठं मोठं. काल रा- पाईप बी तुटलेले आहे.
अनेक लोकांचे इथं अपघात झालेला आहे. अनेक मुला लोकांच्या गाड्या आणि काही शारीरिक नुकसान पण झालेलं आहे. यासाठी प्रशासनाने इकडे लक्ष देऊन हा ताबडतोब करण्यात यावा अशी नागरिकांमधून.
काल रा काल रात्री एक लेडीज पडले, त्यांनी डोक्याला लावले.
हां
आता सकाळी रेल्वेला उद्यानला गेले, ॲडमिट केले.
हां हां हां
हं.
त्यांचे कोण दक्षता घेणार?
ते कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं तरी काय म्हणतं, माझ्याकडे काय नाही, फक्त ते पुलासाठी एवढंच काम करतो, दुसरं काय का- काम करत नाही म्हणते त्यांनी.
यासाठी तरी तुम्ही या माध्यमाद्वारे प्रशासनाला कळवू इच्छिता की ताबडतोब ही जो गैरसोय होत आहे आणि ज्या हाल अपेष्टा होत आहे नागरिकांचे ते थोडंफार आपण.
हां.